दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक अ, भव्य दिव्य असा मुंबईमध्ये एक अ, बिंजोडचा नाही तर तीन फेऱ्याचा मैदान आहे, काय सांगाल?
अ, अतिशय सुंदर अ, म्हणजे हे रा- आपला मैदान ठेवलं आहे. पहिल्यांदा यावर्षी मुंबईमध्ये कोणीतरी सहा गाड्यांचं मैदान ठेवलं आहे आणि अ, बिनजोडचे मैदान होतच असतात. सहा गाड्यांचा पहिल्यांदा मुंबईमध्ये मैदान आहे तर खूप आनंद आहे.
अ, त्या मैदानामध्ये ना जसं सहा गाड्यांचं मैदान प- पहिल्यांदा ठेवलं आहे, पण अ, त्या मैदानाची शोभा असेल ते आज आपल्यासोबत आहे, काय सांगाल?
नक्की खूप जणांची इच्छा होती की बैल सहा फेऱ्यात पळाला नव्हता. आपण फेरेच काढत होतो आणि आपण बिनजोडमधनं निवृत्ती घेतलेली, कारण की बैलाच्या थोडा पायाला प्रॉब्लेम असल्यामुळे आणि जसं आम्ही प्रयत्न करत राहिलो की पाय पाय म्हणजे त्याचा पाय रिकव्हरी होण्यासाठी आणि व्यायाम वगैरे देत राहिलो आणि बैल आता रिकव्हरी झाला, त्याच्यामुळे हा आम्ही डिसिजन घेतला की एक एक मैदान सहा फेऱ्यांचा करायचा.
अ, काय नियोजन झालं होतं मैदानाविषयी?
मैदानाविषयी नियोजन असं काय नाही, अं, ते आपले पैरेकरी आहेत, त्यांची पण इच्छा होती आपल्या बैलासोबत पळायची आणि चांगला बैल आहे तो पण. मग आपण बसला म्हणजे दादांनी असं नियोजन केलं की बैल पळवायचा, कारण की फेरे तर काढतच होता आणि फेऱ्याला बैल चांगला पळवत होता, तर त्याच जोशाने जर बैल पळाला तर नक्की फायनलला राहील या आशेने आपण बैल आज पळवला.
अ, मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, का मुंबईचे जे काही मानाचे मैदान, एक सव्वीस जानेवारी झाला, अ, एक मे झाला, असे काहीतरी एक वेगळे मैदान असतात तिथे आपल्याला प्रत्येक मैदानात सोन्या दिसतो, काय सांगाल?
अ, नक्की प्रत्येक मैदानात दिसत जाईल, कारण की प्रेक्षकांची इच्छा असते की बैल मैदानात यावा पळावा, कारण की त्याचे फॅन्स नाराज होतात बैल पळताना नाही दिसला तर. काही जण येत नाही शर्यती बघायला, तो सोन्या असल्यावर येतात, त्यांच्या इच्छेखातीर आपण बैल पळवतो.
अ, आज कितव्या गटात गाडी होती, कोणत्या तासाला होती काय?
आज नवव्या गटात गाडी होती, पाचव्या नंबर तासावर.
अ, आजचा मैदान बघून तुम्हाला कसं वाटतं, किती गर्दी आहे ना काय आहे?
आजचं मैदान बघून असं वाटतं घाटावरच आल्यासारखं वाटतं, कारण की खूप अ, आपले मुंबईचे पण गाड्या खूप आहेत आणि घाटावरनं अ, छत्रपती संभाजीनगरवरनं पण खूप साऱ्या गाड्या आल्यात.
अ, आज अ, ज्याप्रमाणे सोन्याचं नियोजन झालं तर पहिरेकरी कोण होतं, कसं काय?
आपला पहिरेकरी अ, जो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला संबोधला जातो, तो वाईकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी तो आज आपल्या सोन्याला पायरा होता.
अ, म्हणजे जवळजवळच्याच गावांच्याच पहिरा आला असं सांगता येईल काहीतरी.
अ, नक्कीच आपल्या सोनारपाड्याला आणि गोलवली एक गाव सोडूनच, म्हणजे तो रायफल गोलवलीमध्ये उतरतो, एक गाव सोडूनच, म्हणजे जवळजवळचेच पायऱ्यात झालं नियोजन आणि आपले चांगले संबंध आहेत त्यांच्याशी पण, त्या संबंधात पण आपला पायरा झाला.
अ, ज्याप्रमाणे ना तुम्ही बोलले का बैल मैदानात नसला तर फॅन्स लोक नाराज होतात, ब- बऱ्याच दिवसानंतर आज सोन्या पलाला सर्वांची इच्छा पूर्ण झाली असेल, काय सांगाल?
नक्की नक्की सर्वांची इच्छा पूर्ण झाली. आता बैलांनी गट काढले हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. आता फायनलला राहायला पाहिजे ही सर्वांची इच्छा असेल फॅन्स लोकांची पण. आता
अ, दादा, ज्याप्रमाणे ना आज भिवंडी भागात मैदान होतोय त्याप्रमाणे ना कुठेतरी आपले भिवंडी भागामध्ये खूप सारे नाते संबंध आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आम नातेसंबंध भिवंडीमध्ये पण खूप आहेत आणि आमचे भाऊजी असतील, अतुल भाऊजी धाकटे गांध्याचे, हे प्रत्येक अड्ड्यात सोन्याला बघण्यासाठी आणि त्यांची पण बैलं असतात, त्यांची बैलं आमच्या दिदीच्या नावाने देखील ते पण पलवतात आणि आपले घरातले सारखे संबंध आहेत.
नक्की ना, त्यांची देखील थोडीशी मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, काय मैदानाचे रिॲक्शन काय?
अं, मैदानाची रिएक्शनपेक्षा आज जो सोन्या पळाला ना, ते सर्वांच्या म्हणजे सर्वांनी असा गृहीत धरलेलं का सोन्या आता रिटायरमेंट झाल्यानंतर पळणार नाही, पण मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद बोलतात ना, तसा आमचा सोन्या. त्याने आज दाखवून दिलं का मी थांबलो नाही, मी तुमच्या खातीर मी परत पळू शकतो. आणि आज त्यांनी जो गट पास केला ना, तर मला वाटतं आता जेवढे गट पळले तेवढ्यात कोणाचाच गट पास झाला नाही.
अ, कसं असतं, जे आपला आवडता नंदी जर लोकांना पलताना दिसतो तर लोक अजून उत्साही होतात, काय सांगाल?
तर पब्लिक बघितली ना लोकांनी, आवडता नंदी आला म्हणून त्या नंदीच्या मागे जी पब्लिक होती ना, ती कोणी पैशाने बोलवलेली पब्लिक नव्हती. आज तुम्ही पण आलात ते ते पण त्याच्या प्रेमापोटीच आलेला आहात. तर ते लोकांनी सर्वांनी बघितलं किती प्रेम आहे सोन्याचं.
आज कसं असतं ना, अ, लांबूनच असा पन्नास पन्नास नंबर बघितला तर लोक आकर्षित होऊन स्वतःहून बघायला येतात, बाबा नंदी आलेत का.
सोन्याने पन्नास पन्नास हा ब्रँड करून ठेवलाय. म्हणजे कुठे पण दिसला, गाडीवरती दिसला तरी लोक बोलतात का सोन्याची गाडी चालली. ती गाडी कोणाची पण असू दे, पण पन्नास पन्नास ब्रँड हा सोन्याने स्वतःने निर्माण केलेला ब्रँड आहे, कोणी त्याच्या वारसा हक्काने त्याला भेटलेला ब्रँड नाही.
अ, आणखी काय म्हणजे ज्याप्रमाणे तुमचे पण नंदी आहेत त्यांची पण थोडी माहिती द्या, कसं काय?
आमची नंदी सध्या दोन नंबरचे साधे आहेत. सोन्या सोन्याचा अं, व- अं, इतके भारी नाही, पण अं, बिंजोडला आमचे नंदी पळतात. सहासाचा आता गणित नाही गवलं, दोन्ही नंदी मार खाल्ला, पण आम्ही आले ते सोन्यासाठीच आलो. त्याला हाऊस म्हणून आपण पण सहा पळून बघावं.
अ, मित्रांनो पाहू शकतात ना, आज मैदानात अ, सोन्याचे ना समर्थक खूप सारे आहेत, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, आहेत ना. सोन्याने त्याचं वा साम्राज्य बनवलेलं आहे ना, तो सहसा एवढ्या लवकर जाणार नाही. जोपर्यंत सोन्या आहे तोपर्यंत तरी नाही जाणार. ते आजरामर केलेलं त्याचं साम्राज्य आहे, त्याला बघण्यासाठीच लोक येतात.
अ, आणखी काय तुमचं एक वैयक्तिक मत वगैरे सर?
नाही नाही, आज खूप दिवसांनी सोन्याला पळताना बघितलं तर मन मन असं भरून आलं आणि खूप सुंदर पळाला सोन्याची गाडी. म्हणजे अशी वाटली नव्हती का प- पण सोन्याने त्यांनी दाखवून दाखवलं का मी सोन्या आहे, मी चोवीस कॅरेट सोन्याच आहे.
एक जो व्हाईट गोल्ड बोलतात तो आपल्याकडे आहे.
शंभर टक्के.
अ, कुठे वाटलेलं का मुंबईमध्ये असं मैदान घडेल एकदा कधी?
नाही, मागच्या वर्षी पण मुंबईमध्ये मैदान झालं आहे, पिंपल पिंपलघरवाल्यानेच ठेवलेला होता मैदान. यावेळी जरा मोठ्या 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 ॲडव्हर्टायझिंगमध्ये मैदान झालंय. मैदान अं, चांगलं झालंय, नियोजन चांगलं आहे,
कसं भरलंय मैदान तुम्हाला गाडं?
खूप भरलं. आपल्याकडची जी लोक ज्यांची बैलं घाटावरती जात नाही त्यांचा पण प- प्रतिसाद चांगला आहे आणि हौशे खातीर भरपूर बैलं आलेली आहेत.
मला ना कुठेतरी असं वाटतं का एका मुंबईमधला गरीब गाडा मालक तरी तीन फेऱ्याला पलतो या ठिकाणी.
खरी गोष्ट आहे, त्याची पण हौस पूर्ण होते. कारण का कसं असतं, गरीब गाड्याला म- घाटावरती बैल ठेवणं परवडत नाही. परत घाटावरती जी वायदीचा खेळ आहे तो आपल्या मुंबईमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मुंबईवाल्यांची हौस झाली आहे. ज्या अं, साईराजने मैदान ठेवलं त्याच्यामुळे त्याचा आम्ही आभार मानू.
अ, कसं आहे ना, अ, लोकांना फक्त गटपास झाले ना तरी पण आनंदी आहेत खूप.
गटपास म्हणजे तुम्ही अं, सातशे गाड्यांमध्ये एक नंबर आलात गटमध्ये. म्हणजे तुम्ही सात तर जर अं, दहा सेमी पाहिलं तर तुम्ही टॉप टेन मध्ये आलेला, तर स- शंभर गाड्यामध्ये आलेला आहात तुम्ही. तर त्या सा- सातशे मध्ये शंभर मध्ये येणं म- खूप मोठी गोष्ट आहे ना.
नक्कीच असाच मैदान पार पडावा ही मी इच्छा करतो.
धन्यवाद.
चालेल.